सिद्धू कुठे? सिद्धूला आवाज देत. सिद्धू, साडी घे ना ती.
लांब थोडं. लांब थोडं.
चपाती नसेल मावशी.
पल्याड सारखा पल्याड.
चल माझी भाषा माझी नाही. चुकीचं वाटतं तुझं.
जय.
अलीकडे
चुकीचं वाटतं तुझं.
अग्निपासून.
आणि एक माईक घे.
कुठली भाषा बोलता मग?
मराठी भाषा बोलतो.
वाटत नाही असं.
त्यांना हे शंका आहे की माझ्या हातात आहे का नाही असं वाटतंय का नाही?
नाही, आता नाहीये. पण तुम्ही दुसऱ्याचे सांगताय तर मी बोललो तुम्ही कुठली भाषा बोलता?
बरेचसे लोक म्हणत असतो आप साऊथ इंडियन हो गए.
मला मी आले ना तिकडून मधून, एक माणूस माझ्या बाजूला उभा होता.
नाही.
ते मद्रास से आना है या चेन्नई का आना?
साऊथ
तेलुगु से आए.
अण्णा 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 करत माहिती का?
जयेश.
म्हटलं ते महाराष्ट्रीयन आहे. मग असं काय दिसतंय? म्हटलं ते महाराज आहे म्हणून लुंगी घातली.
सगळ्यांनी हात लावायचे. खालची बाजू, खालची बाजू धरा, खालची बाजू धरा तिकडे. दोन्ही पण, दोन्ही पण.
या साईडने असे सगळे.
वाटलंच तर एक दोन चार जणांना धरा, बाकीच्या आहे ना त्यांच्या खांद्यावर पण हात ठेवला चालेल.
माईक पडतो खाली.
घेतला का? चालू केला ना? आई राजा, सोडा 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 ना.
सोडा खाली.
चला जा सगळेजण चौका पलीकडून उभे राहा. ठिकाण माळीवाले इथे सगळ्यांना उजवा.
माझ्या मागे मागे बोलायला सुरुवात करायची सर्वांनी.
हात समोर एकदम सरळ.
आज या ठिकाणी, या काळी या वेळी अग्नी नारायणाला स्मरून मी खात्रीपूर्वक अशी प्रतिज्ञा घेत आहे की आजपासून मी शाक्त पंथामध्ये नवीन प्रवेश करत आहे. शाक्त संप्रदायामध्ये प्रवेश करण्यासाठी हवी असते ती गुरुदीक्षा. हीच शाक्त संप्रदायिक गुरुदीक्षा आज मी पंचमहाभूतांच्या साक्षीने ग्रहण करत आहे. या ठिकाणी मी माझी कुलदेवता, स्थानदेवता, ग्रामदेवता, वास्तुदेवता, इष्टदेवता, परमपूज्य माता पिता यांचे पवित्र स्मरण करून यापूर्वी माझे
यापूर्वी माझे
प्रत्यक्षरित्या किंवा मानसरित्या जे गुरु झाले असतील,
जे गुरु झाले असतील,
गुरु स्वरूपी मानले गेले असतील,
गुरु मानले गेले असतील,
त्या गुरूंचेही स्मरण करून श्री नवनाथ महाराज
श्री नवनाथ महाराज,
माहूरगड निवासिनी
माहूरगड निवासिनी, महासती रेणुका, तुळजापूर निवासिनी,
महासती रेणुका, तुळजापूर निवासिनी त्वरिता शक्ती, करवीर निवासिनी महालक्ष्मी, नाथ कुलस्वामिनी सप्तशृंगी अशा 3.5 शक्तिपीठांच्या
शक्ती, अशा 3.5 शक्तिपीठांच्या
प्रमुख मातृदेवतांची शपथ घेऊन
प्रमुख मातृदेवतांची शपथ घेऊन
येडाई, काळेश्वरी, जोगेश्वरी इत्यादी कनिष्ठ देवतांची शपथ घेऊन
इत्यादी कनिष्ठ देवतांची शपथ घेऊन
असे जाहीर करत आहे की शाक्त संप्रदायाचे गुरु
संप्रदायाचे
अर्थातच गुरु वडील म्हणून
गुरु म्हणून
श्री मुकुंदनाथ आंधळे सर
श्री मुकुंदनाथ आंधळे
ज्यांना मी भाऊ म्हणून संबोधेन
यांना मी भाऊ भाऊ संबोधते,
यांचा स्वीकार राजी खुशीने करत आहे.
यांचा स्वीकार राजी खुशीने करत आहे.
सदर गुरु दीक्षा घेण्यासाठी
सदर गुरु दीक्षा घेण्यासाठी
माझ्यावर बळजबरी नाही,
माझ्यावर बळजबरी नाही,
कुठलेही प्रलोभन
कुठलेही प्रलोभन
मला दिले गेलेले नाही,
मला दिले गेले नाही,
कुठलीही आसुरी महत्वाकांक्षा श्री गुरुकडून आणि जगदंबेकडून माझी नाही. संत सेवा घडो,
संत सेवा घडो,
मुखामध्ये नाम पडो,
मुखामध्ये नाम पडो,
जगाचे कल्याण हो, अधिकाधिक भक्ती घडो,
जगाचे कल्याण हो, अधिकाधिक भक्ती घडो,
मृत्यूनंतर मोक्ष प्राप्ती
मृत्यूनंतर मोक्ष प्राप्ती
किंवा सद्गती हेच माझे प्रमुख उद्देश
हेच माझे प्रमुख उद्देश
सदर दीक्षेमागील आहे.
सदर दीक्षे
आजपासून मी भाऊंना गुरुस्थानी ठेवत आहे.
आजपासून मी भाऊंना गुरु ठिकाणी ठेवत आहे.
अर्थातच गुरु माझे वडील,
गुरु माझे वडील,
मी त्यांचा मुलगा किंवा मुलगी
मी त्यांचा मुलगा किंवा मुलगी
असे माझे नाते आहे.
असे माझे नाते आहे.
या नात्याने परमपूज्य महागुरु परशुराम नाना आंबोरे
या नात्याने परमपूज्य महागुरु परशुराम नाना आंबोरे
हे आमचे आजोबा लागतील.
ते आमचे आजोबा लागतील.
याबरोबरच जन्म देणाऱ्या पित्यासारखाच
याबरोबर जन्म देणाऱ्या पित्यासारखाच
मानपान आणि प्रतिष्ठा
मानपान आणि प्रतिष्ठा आमच्या मनामध्ये गुरुबद्दल आहे
आमच्या मनामध्ये गुरूंबद्दल राहील अशी प्रतिज्ञा मी घेत आहे.
अशी प्रतिज्ञा मी घेत आहे.
दरवर्षी गुरुपौर्णिमेला
दरवर्षी गुरुपौर्णिमेला
ते शक्य न झाल्यास जसा मला वेळ मिळेल तसा गुरूंचे पाय धुवून
ते शक्य न झाल्यास गुरुचे पाय धुवून यथाशक्ती
यथाशक्ती वस्त्रे, फळ आणि दक्षिणा मी ऐपतीप्रमाणे सादर करेन.
फळ दक्षिणा मी सादर करेन.
फुल न फुलाची पाकळी अर्पण करणे
पूर्ण फुलाची पायरी अर्पण करणे
हा माझा उद्देश असेल.
हा माझा उद्देश असेल.
कुठल्याही प्रकारे हेतू पुरस्पर
कुठल्याही
गुरूंची विटंबना,
गुरु विटंबना,
गुरूंच्या नावाचा एकेरी उल्लेख,
दुसऱ्या नावाना एकतरी उल्लेख, आरेतुरेची भाषा,
आरे तुरेची भाषा, जगदंबा देवी संस्थान गादीला
गादीला
धोका आणि लज्जा उत्पन्न होईल
धोका आणि लक्ष उत्पन्न होईल
असे वर्तन, संभाषण माझ्या वागणुकीतून येणार नाही.
संभाषण माझ्या वागणुकीतून येणार नाही.
शेवटी शपथ घेत आहे की
शेवटी शपथ घेत आहे की करे सो भरे, जो मुख से गुरु की निंदा करे, उसका गुरु उसी पे फिरे, करे सो मरे, करे वो डरे.
करे सो भरे, जो मुख से गुरु की निंदा करे, उसका गुरु मंत्र उसी पे फिरे, करे सो मरे, करे वो डरे, गुरु गोरक्षनाथ मच्छिंद्र बाबा की दुहाई,
गुरु गोरक्षनाथ मग
अशी शपथ मला मान्य आहे.
अशी शपथ मला मान्य आहे.
याबरोबरच एका पित्याचं वर्तन
याबरोबरच एका पित्याचं वर्तन
मुलासोबत मुलीसोबत जसं असते
मुलीसोबत जसं असते
तसं माझ्या गुरुचं आणि माझं वर्तन राहील.
तसं माझ्या गुरुचं आणि माझं वर्तन आहे.
वेळ प्रसंगी मला रागावण्याचा,
वेळ प्रसंगी मला रागावू नका.
माझ्या चुक्या समजावून सांगण्याचा
माझ्या चुक्या समजावून सांगण्याचा
जो अधिकार पित्याला आहे
आहे
तोच माझ्या गुरूंना आहे
तोच माझ्या गुरूंना आहे असे कबूल करून सांगत आहे की सदर संकल्प
असे मी कबूल करून सांगत आहे की सदर संकल्प काया वाचा मनाने
काया वाचा मनाने शुद्ध अंतकरणाने ध्यानाने मनाने
शुद्ध अंतःकरणाने ध्यानाने मनाने सुनयनाने पंचप्राणाने मला कबूल आहे.
पंचप्राणाने मला कबूल आहे.
गुरु माझे वडील, गुरूंची पत्नी माझी गुरु आई,
गुरु माझे वडील, गुरूंची पत्नी माझी गुरु आई,
गुरुचे इतर सर्व शिष्य
गुरूंचे इतर शिष्य
माझे बहीण आणि बंधू आहेत.
बहीण आणि बंधू आहे.
आमचा एक परिवार आहे.
आमचा एक परिवार आहे.
परिवाराची एकता, एकामेकांमधील बंधुता,
परिवारातील एकता, एकामेकांमधील बंधुता,
एकामेकांवरील प्रेम,
एकामेकावरील प्रेम, निष्ठा
निष्ठा हीच आमच्या भक्तीच्या इमारतीची
हीच आमच्या भक्तीच्या इमारतीची खरी पायाभरणी.
खरी पायाभरणी आहे. हा संकल्प मला कबूल आहे. हात सर्वांनी समोर ठेवायचे, एकेकाने स्वतःचं नाव मोठ्याने घ्यायचं, कबूल आहे म्हणायचं, हात मागे घ्यायचा, म्हणजे तुमची शपथ कबूल झाली. तरी सुरुवात करूया.
थांबा, कोणीच काही बोलू नका. बाकीचं ज्याचं त्याचं नाव सांगायचं, कबूल आहे म्हणायचं आणि हात मागे घ्यायचा.
मंजू सूर्यवंशी कबूल आहे.
संगीता मडिकर कबूल आहे.
थांबा थांबा, मी सांगितलं नाही तुम्हाला. इकडून येऊ.
चंद्रकला सर्जेराव दोन कबूल आहे.
तू इकून नको ना, थांब ना बाई जरशी, की मी इकून घेतलाय ना.
उषा वाघमारे कबूल आहे.
सौ मीनाक्षी मनोज मोरे कबूल आहे. सावित्री पवार कबूल.
तुझं झालं का बाई?
सौ सोनाली मडवी कबूल आहे. सौ संगीता राठोड कबूल आहे. सौ मालती रवींद्र वळके कबूल आहे. सौ नंदा पाटील कबूल आहे. सौ पौर्णिमा सुरेश कोळी कबूल आहे.